नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. सर्वांना जय हिंद व जय महाराष्ट्र. जसं की मित्रांनो तुम्हाला माहितीच आहे, आपण या ठिकाणी नवीन नवीन अपडेट एम एस एफ संदर्भात असो किंवा कोणते भरती वगैरे योजना वगैरे असो त्या संदर्भात घेऊन येत असतो व आपण जास्तीत जास्त अपडेट आहे आपल्या एम एस एफवर या ठिकाणी घेत असतो. तर मित्रांनो, माझ्या प्रत्येक व्हिडिओमध्ये कमेंट येत आहे की सर राहिलेले जे तेरा हजार पाचशे जे त्यातले जे उमेदवार आहे मित्रांनो, आता त्यातले बरेचसे उमेदवारांना या ठिकाणी त्यांचे त्यांना ट्रेनिंग वगैरे संपून आणि कर्तव्यसुद्धा या ठिकाणी देण्यात आलेले आहे. पण राहिलेले आपले अजून काही आपले जे मित्र आहेत आता त्यांचे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन या ठिकाणी झालेले आहे, पण त्यांना या ठिकाणी अजून ट्रेनिंगसाठी बोलवलेलं नाही. म्हणजे ऐन वेळेस त्यांना ट्रेनिंगला बोलवले होते, पण ऐन वेळेस त्यांना या ठिकाणी मेसेज आले होते की ट्रेनिंग सेंटर खाली नसल्यामुळे त्यांना या ठिकाणी म्हणजे त्यांची ट्रेनिंग त्या ठिकाणी रद्द केली होती. तर तेच त्याच आपल्या मित्रांसाठी मी हा व्हिडिओ घेऊन घेऊन आलेलो आहे. तर मित्रांनो, मी या संदर्भात माहिती गोळा केली आहे व जे आपले अधिकारी वर्ग असतात म्हणजे मी त्यांना या ठिकाणी विचारपूस केली केलेली आहे. तर मित्रांनो, जानेवारी महिन्यामध्ये हा मित्रांनो जानेवारी महिन्यामध्ये तुम्हाला या ठिकाणी बोलवण्याचे चान्स आहे आणि बोलवणारच. जानेवारी महिन्यामध्ये ते केव्हाही बोलू शकता मित्रांनो, सुरुवातीला बोलू शकता किंवा दहा पंधरा तारखेच्या नंतरही बोलू शकता किंवा लास्टलाही बोलू शकता. तर मित्रांनो, जानेवारी महिन्यामध्ये या संदर्भात तुम्हाला अपडेट या ठिकाणी मिळून जाईल किंवा तुम्हाला या ठिकाणी लिस्ट पण पडेल किंवा लिस्ट नाही पडली तर तुम्हाला मॅ मॅसेज तरी या ठिकाणी येईल आणि तुम्हाला लवकरात लवकर या ठिकाणी ट्रेनिंगला पाठवण्यात येणार आहे. त्याच्या मागचं कारण असं आहे मित्रांनो, कारण या ठिकाणी आपल्या महाराष्ट्र राज्य सुरक्षा महामंडळाला या ठिकाणी विविध ज्या आस्थापना आहे मित्रांनो, तुम्ही स्क्रीनवर सुद्धा बघू शकता. हे सर्व जे हे सर्व आपल्या आस्थापना आहे मित्रांनो, आपल्याकडं आपण ज्यांना सेवा पुरवतो या ठिकाणी हे सर्व आपल्या आस्थापनाचे आहे, म्हणजे सर्व आपले पॉईंट आहे. तुम्ही स्क्रीनवर पण बघू शकता कोणते कोणते आपल्या ठिकाणी पॉईंट आहे. तर तर ह्या ज्या पॉईंटवर जे आपले <clears throat> सुरक्षा रक्षक यांना कर्तव्य देत आहेत ते एकदम चांगल्या प्रकारचे आणि एकदम उत्तम दर्जाचे कर्तव्य या ठिकाणी आपले सुरक्षा रक्षक या ठिकाणी त्यांचे कर्तव्य पार पाडत आहे मित्रांनो. त्यामुळे बऱ्याचशा <clears throat> ज्या आपल्या आस्थापना आहे, नवीन आस्थापना तर आपल्याकडं आलेल्याच आहे, त्यांचा सर्वे वगैरे पण या ठिकाणी झालेला आहे अशी माहिती मिळालेली मित्रांनो. आणि राहिल्या ज्या आस्थापना ऑलरेडी आपल्याकडे आहे त्या आस्थापनांनीसुद्धा आणखी मनुष्यबळ वाढवण्याची या ठिकाणी आपल्या महामंडळाला त्यांनी पत्रव्यवहार वगैरे या ठिकाणी केलेला आहे. तर काळजी करू नका मित्रांनो, एवढी मोठ्या प्रमाणामध्ये आप या ठिकाणी महामंडळ भरती राबवत आहे तर त्याच्या मागचं कारण तुम्ही समजू शकता, कारण या ठिकाणी मनुष्यबळाची खूप गरज आहे मित्रांनो. आणि प्रत्येक ठिकाणी आपली एम एस एफ वगैरे आता दिवसेंदिवस वाढतच चाललेलं आहे आणि प्रत्येक ठिकाणी मागणी येत आहे, कारण मित्रांनो आपले जे जवान आहेत ते चांगल्या प्रकारे आणि उत्तम दर्जाचे कर्तव्य या ठिकाणी पार पाडत आहेत. त्यामुळे तर मित्रांनो, काळजी करू नका, जानेवारी महिन्यामध्ये भरपूर या ठिकाणी लिस्ट वगैरे येणार आहेत, भरपूर अपडेट येणार आहे आणि त्या संदर्भात तुम्हाला आपल्या चॅनलवर माहिती मिळतच राहील. त्या त्यासाठी मित्रांनो आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर तुम्हाला समजलं असेल मित्रांनो कधी बोलवणार आहे तुम्हाला या ठिकाणी. आणि राहिलेले जे आपले सुरक्षा रक्षक आहे, ज्यांना आता मुंबई ठाण्यामध्ये कर्तव्य करत आहे, त्यांना पण या ठिकाणी ब बदले पण वगैरे या ठिकाणी मिळतच आहे. तुम्ही बघितलं असेल, या या मागे मी व्हिडिओ बनवून टाकलेला आहे की बऱ्याचशा सुरक्षा रक्षकांना या ठिकाणी त्यांनी बदलीचे अर्ज सादर केले होते व त्यांना या ठिकाणी बदलीसाठी विचारण्यात आलेलं आहे व काहींच्या बदलीसुद्धा या ठिकाणी झालेले आहे. तर आता जे आपले जे सुरक्षा म्हणजे मित्रांनो तुम्ही या ठिकाणी बघू शकता, जे बदली करून आपले सुरक्षा जवान आपल्या जिल्ह्यात म्हणा किंवा ज्या ठिकाणी त्यांनी अर्ज सादर केलेले असेल त्या ठिकाणी ते बदली करून जातात. तर मग त्या ज्या जागा खाली असतात मित्रांनो, तर त्यासाठी सुरक्षा रक्षक या ठिकाणी लागणारच आहे. तर त्याच्यामुळे तुम्हाला या ठिकाणी कर्तव्य लवकर मिळत आहे आणि नवीन नवीन आस्थापना वगैरे येत आहे, मनुष्यबळ या ठिकाणी वाढवत आहे. तर राहिलेले जे आपले उमेदवार असतील त्यांना या ठिकाणी ट्रेनिंगला लवकरात लवकर पाठवतील आणि लवकरात लवकर त्यांना कर्तव्यसुद्धा देणार आहेत. त्यामुळे जवानांना बदली पण मिळत आहे आणि तुम्हाला या ठिकाणी कर्तव्यासाठी लवकरात लवकर या ठिकाणी बोलवण्यात येईल व राहिलेले जे आपले जवान आहेत म्हणजे आपले जे मित्र आहेत त्यांना या ठिकाणी ट्रेनिंगला पाठवण्यात येईल. आणि मग त्याच्यामध्ये सुरक्षा रक्षक असो किंवा महिला सुरक्षा रक्षक असो, त्यांना म्हणजे दोघांची या ठिकाणी गरज आहेच. दिवसेंदिवस म्हणजे मित्रांनो सुरक्षा ही एक महत्त्वाची बाब आहे आणि चांगल्या प्रकारची सुरक्षा देणं हे आपली एम एस एफ या ठिकाणी त्यासाठी सक्षम आहे. म्हणून या ठिकाणी आपलं मनुष्यबळ पण या ठिकाणी दिवसेंदिवस वाढत चाललं आहे आणि वाढत राहणार. तर ठीक आहे मित्रांनो, तुम्हाला आता समजलं असेल, नाही समजलं तर तुम्ही मला कमेंटमध्ये विचारू शकता, तुमच्या प्रश्नाचं उत्तर देण्याचा मी या ठिकाणी प्रयत्न करेल. तर ठीक आहे मित्रांनो, मग जय हिंद, जय महाराष्ट्र.